की त्या भूमिकांमध्ये समरस होत असत ना, की त्यांना अक्षरशः नैराश्याचा झटके आले होते. तो सगळा फॉर्म घेऊन तो वरती गेला आणि थोड्या वेळाने खालती आले आणि म्हणाले की ये क्या क्या लेके आई हो, कौन सा फॉर्म लेके आई हो? कोण कुलभूषण पंडित? तुम्हाला असं वाटेल कुठल्या कलाकाराबद्दल ही बोलतेय, आम्ही तर त्याचं नाव सुद्धा ऐकलेलं नाहीये. कुलभूषण पंडित म्हणजेच भेटायला गेले त्या रेकॉर्डिंगला जाने वफाच्या, तेव्हा त्या काचेच्या खिडकीतून त्यांनी माझ्याकडे बघितलं, तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरती असा एक त्रासिक भाव आहे ना, तो असा निर्माण झाला. चित्रपट कलाकार आणि क्लासिक चित्रपट या विषयावरती आधारित मायाजाल आपल्याला दर मंगळवारी आणि शनिवारी संध्याकाळी 7 वाजता बघायला मिळेल अनिता पाध्ये प्रोडक्शनच्या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा बघायला विसरू नका, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.